नमस्कार. अगदी छोटीशी जरी एखादी राजकीय घटना घडली तरी लगेच इतकी त्याची चर्चा सुरू होते. आपण सगळेच करतो. स्वयंपाकघरापासून ते अगदी रेल्वे प्रवासामध्ये आणि मोठ्या मोठ्या ऑफिसेसपर्यंत ही सगळी चर्चा सुरू असते. तर हे एक या सगळ्या प्रक्रियेबद्दलची जागरूकता वाढल्याचं लक्षण आहे असं मला वाटतं आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. या सगळ्याची सुरुवात साधारण अण्णा हजारे आंदोलन, इंडिया अगेन्स्ट करप्शन जे झालं, नरेंद्र मोदींचा उदय झाला आणि या दोन्हीही कॅम्पेन्स ज्या पद्धतीने डिझाईन केल्या गेल्या, त्याच वेळेला सोशल मीडियाचा उदय झाला आणि व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी असं आपण त्याला एक टिंगलीच्या स्वरूपात म्हणतो, पण व्हॉट्सॲपनी जेव्हा आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ठाण मांडलं, तिथपासून हा अवेअरनेस वाढत गेला, लोक बोलके व्हायला लागले, फेसबुक आहेच, ट्विटर सुरू झालं, यूट्यूबचा परिणाम वगैरे वगैरे. तर मी जसं म्हटलं की जागरूकता वाढणं ही एक स्वागत करण्यासारखी गोष्ट आहे आणि याचा उपयोग आपण चांगल्या गोष्टीसाठी करू शकतो का? आपली लोकशाही अधिक सुदृढ व्हावी, आपल्या सगळ्या भारतीयांचं कल्याण व्हावं यासाठी याचा उपयोग करू शकतो का? तर नक्कीच करू शकतो. उदाहरणार्थ फक्त आपला पक्ष आणि आपला आवडता नेता इतकं मर्यादित करू नये आपण स्वतःला. तर आता उदाहरणार्थ लोकसभा निवडणूक झाली आहे, तर राजकीय पक्षांचे जाहीरनामे काय होते आणि ते अंमलात आणण्यासाठी ते काय प्रयत्न करतायत, आपल्याला आपल्या लोकप्रतिनिधींनी काय आश्वासनं दिलेली आहेत आणि ती आश्वासनं पुरी करण्यासाठी त्यांनी काही कार्यक्रम आखला आहे का, आपल्या ज्या समस्या आहेत, आपल्या मतदारसंघातून जी व्यक्ती निवडून गेली आहे, आपल्या मतदारसंघातल्या समस्या सोडवण्यासाठी ती व्यक्ती प्रयत्न करते का, याकडे आपण नक्की लक्ष देऊ शकतो. तिकडे सभागृहामध्ये ते प्रश्न विचारतायत का, बोलतायत का, हे अशासाठी लक्ष ठेवणे गरजेचं आहे की अलीकडे गेल्या 10-12 वर्षात आपण आपला नेता, आपला पक्ष याच्या धुंदीत राहिलो, पण त्याच काळामध्ये अनेक चांगल्या लोकशाही परंपरा पायदळी तुडवल्या गेल्या आहेत. ज्या गोष्टी संविधानाने आखून दिलेल्या आहेत, नेमून दिलेल्या आहेत, त्या गोष्टीसुद्धा पाळल्या गेलेल्या नाही आहेत. तर हे खूप नुकसान झालेलं आहे आणि अंतिमतः या सगळ्या पायदळी तुडवल्या गेल्यामुळे लोकशाही संकेत आणि परंपरा आपलंच नुकसान होणार आहे. ते नेते, त्यांना सत्ता मिळाली, ते त्यांची सत्ता उपभोगतील वगैरे सगळं ठीक आहे, पण आपलं काय? तर आपल्या स्वतःसाठीच आपल्याला या गोष्टींवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. मी एखाद दोन उदाहरणं देणार आहे. प्रश्नोत्तरांचा तास नीट चालतो का? प्रश्नोत्तरांचा तास नीट होतो का? नंतर विधिमंडळाच्या समित्या असतात, महाराष्ट्राचं उदाहरण देते, ती इतकं कुरघोडीच्या राजकारणामध्ये आपण मग्न राहिलो, पण विधिमंडळ समित्या त्यांचं काम ठप्प झालेलं आहे. आमदार जो निधी वापरतात, आमदार विकास निधी ज्याला म्हटलं जातं, तो निधी कोणत्या कामासाठी वापरतात याची एक वेबसाईट होती, ती बंद झालेली आहे. ही अगदी मोजकी उदाहरणं दिली, असं खूप गोष्टी आहेत की त्याच्यात आपण लक्ष घातलं पाहिजे. तर एकच सांगायचं आहे की याला आपल्या जागरूकतेचा उपयोग, हे सगळं जे या संस्था आहेत, विधिमंडळ, संसद, या नीट चालण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधीवर लक्ष ठेवण्यासाठीच करायला पाहिजे. आणि आपलं भलं, आपल्या भारतीयांचं भलं आणि आपलं व्यक्तिशःसुद्धा आपल्या समस्या जर सुटायच्या असतील तर दुसरा कुठलाही शॉर्टकट नाही. आपली जागरूकता आणि आपण लक्ष ठेवणं ह्याला दुसरा पर्याय नाही. बघा तुम्हाला पटतंय का?